मुखेड तालुक्यातील हिप्परगा दे गावात झालेल्या ढगफुटीमुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. गावात नाल्याचे पाणी शिरल्याने अनेक घरात कमरे एवढे पाणी साचलं आहे. यामुळे नागरिकांचे संसारोपयोगी साहित्य तर भिजलंच आहे, शिवाय अन्नधान्य व वस्तूंचं मोठं नुकसानही झालं आहे. या आपत्तीमुळे गावकरी उघड्यावर आले असून त्यांनी शासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील हिप्परगा येथे सकाळी अचानक झालेल्या ढगफुटीमुळे जनजीवन विस्कळीत झाले. गावाच्या शेजारील नाल्याला अचानक पूर आल्याने नाल्याचे चक्क पाणी थेट गावात शिरले. गावभर पाणीच पाणी झाले असून अनेक घरात कमरेपर्यंत पाणी साचलंय. या पुराच्या पाण्याने घरातील अन्नधान्य, कपडे, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आणि संसारोपयोगी साहित्य भिजून गेलेत. 4 दिवस पावसाने विश्रांती घेतल्यानंतर सकाळी पुन्हा सुरू झालेल्या जोरदार पावसाने गावकऱ्यांचे हाल आणखी वाढलेत. अनेक कुटुंबियांना घर सोडून बाहेर उघड्यावर काढावं लागलं. घर आणि शेतातील पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याची माहिती मिळाली आहे. पावसाने उघड्यावर आलेल्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून त्यांनी शासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे.
तुमचा का सगळं भिजले, हात लावून दाखवा.
काही नाही, माती आहे का खायला? सगळं गेलं भिजून.
काय काढून घेता बापू, एकदा सोडून दोनदा वाहून गेलं.
दोन वेळेस पाणी आले बाबा.
सगळं आमचं.
मावशी, मावशी, बाहेर या तुम्ही.
ज्वारीचे पोते ते सगळे वाहून गेले.
इकडे या.
हे ज्वारीचे पोते वाहून गेले.
किती बार झाले मावशी?
दोन बरं झालं हे आता.
दोन बाऱ्या झालं म्हणा.
दोन घरामध्ये काहीच नाही.
घरामध्ये काहीच राहिलं नाही आता, निर्मळ झालं. हे बास नाही हो का, वाहून गेलं सगळं, काहीच राहिलं नाही.
घरामध्ये काय नाही, सगळं वाहून गेले.
लाकडं, ज्वारी सगळं सगळं भिजून गेले.
गाव.
नाव सांगा, नाव, गाव हिप्परगा सांगा.
ना.
देशमुख हिप्परगा.
हिप्परगा देशमुख इथे अचानक, हिप्परगा देशमुख इथे अचानक सकाळी 9 वाजता ढगफुटी होऊन सगळं प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे.
सखुबाई मारुती वाघमारे. आणि अनिल अनिल प्रतिमा वाघमारे.
तरी शासनाने याची दखल घेऊन तात्काळ ज्याच्या घरामध्ये अन्न नाही त्याला मदत करावी अशी मी विनंती करतो.
गाव, गाव, गाव पूर्ण.
गाव हिप्परगा देशमुख या ठिकाणी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
हा.
या ठिकाणी अतिवृष्टी होऊन टोटल लोकांचं नुकसान झालेलं आहे.
हा.
घरामध्ये पाणी शिरून तरी शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी.
पासून दोनदा झालंय, आम्हाला न्याय दिसला नाही गेले.
यावेळेस दोन वेळेस पाण्याचं असं झालेलं आहे.
सगळ्या.
इथून आलं स्पीडनं पाणी हे बघा म्हणजे. हे लेकरं, लेकरं.
स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी जाऊन नुकसानीचा पंचनामा करावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. अचानक आलेल्या या ढगफुटीने हिप्परगा ते गावात हाहाकार माजला आहे.
अरे.
हिप्परगा दे येथील या ढगफुटीने गावकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त केला आहे. घर, धान्य, वस्तू आणि पिकांचं नुकसान झाल्यानं नागरिक उघड्यावर आले असून शासनाने तातडीने मदत करावी हीच त्यांची आर्त मागणी आहे.